अ, दिनांक सव्वीस मार्च दोन हजार चोवीसला आम्ही एक आमच्या अभिलेखावरचा आरोपी पक अ, इसम ताब्यात घेतला होता. त्याच्याकडे चौकशी केली आणि असं समजलं की त्याच्या ताब्यात असणारा मोबाईल सव्वीस तारखेलाच एक ॲक्सिडेंट झालेल्या मयत इसमाचा आहे. त्याबाबत सखोल आम्ही तपास केला असता आम्हाला समजलं की आम्ही ताब्यात घेतलेल्या इसमानं कल्याण ते विठ्ठलवाडी दरम्यान मयत इसम दरवाजात बसून प्रवास करत होता. त्याला फटका मारून त्याचा फोन चोरी केला होता आणि तो फोन मिळवण्यासाठी मैतानं त्या ट्रेनमधून खाली उतरण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेस तो जखमी होऊन त्याचा त्यामध्ये मृत्यू झाला होता. अशा प्रकारे आम्हाला गुन्ह्याची हकीकत निष्पन्न झाल्याने आम्ही आमच्या हवालदाराची सरकारतर्फे फिर्याद नोंदवून गुन्हा दाखल केलेला आहे. गुन्ह्यामध्ये त्या आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. आरोपी हा सेंट्रल उल्हासनगर, त्यानंतर रेल्वेच्या अभिलेखावरचा आहे.
नाव काय?
आरोपीचं नाव आहे आकाश मनोहर जाधव, वय एकोणतीस वर्ष.